नमस्कार, मी Farjana मुलानी. नमस्कार मित्रांनो, मी Farjana मुलानी. तुम्ही तर मला पहिल्यांदा ओळखते, त्यामुळे काय तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही. ही क्वांटिटी पण शिलाई नॉवेल्टी आहे. मी पेपर कटिंग ह्या लेडीजना, ह्या मेंबरना माझं यूट्यूबला चॅनल पाहिलं होतं, इन्स्टाला फॉलो केलेलं आहे आणि यूट्यूबवर पण सबस्क्रायबर आहेत. तर त्यांनी नवीन पॅटर्न घेण्यासाठी इथं आलेले आहेत. तर त्यांनी माझे व्हिडिओ पाहून त्यांना असे वाटले की पॅटर्न घेऊन काहीतरी खास आहे. तर ह्या पॅटर्नची क्वालिटी एकदम क्वांटिटी एक नंबर आहे, शिलाईसाठी एक नंबर आहे. ज्यांनी कोणी घेतलं असेल त्यांनी पण फॉलो करा पेजला, यूट्यूबला सबस्क्राईब करा. आणि जे नवीन नवीन कोण असेल त्यांनी पण यूट्यूबला सबस्क्राईब करून ह्या शिलाई नॉवेल्टीजला एकदा भेट द्या. तर तुमचं पण क्वांटिटी सांगा की तुम्हाला कोणते पॅटर्न म्हणजे कशासाठी घेणार आहे, काय पाहून तुम्ही आलाय.
मी यांचे व्हिडिओ पाहून यांना कॉल केला आणि यांना विचारले पॅटर्न, तर मला खूप आवडले, म्हणून मी पण इथे न्यायला आलेले आहे शिलाई नॉवेल्टीजमध्ये. तुम्हाला पण आवडले तर न्यायला या शिलाई नॉवेल्टीजमध्ये.
बस का, अजून काय?
जमत नसेल तर ह्याच्यामध्ये मेजरमेंट मला विचारा, मी सांगते तुम्हाला.
कटोरीत यात वाढवायचं म्हटलं तर आपल्याला
आता ही बॅक साईड आहे, बॅक साईडचा अगोदर सांगते. ह्या बॅक साईडमध्ये आपण काय करायचं अगोदर माहिती आहे का? ह्याची उंची मोजून घ्यायची अगोदर, बरोबर? उंची मोजली की त्याच्यामध्ये हा भाग येतो. अगोदर हा पुढील भाग आहे, ह्याला कटोरीचा साईज आहे. आता समजा तुम्हाला कटिंग करायचं म्हणजे हा असं पॅटर्न टाका अगोदर तुम्ही, आणि इथं एक पट्टी जोडायची म्हणजे की ते 1.5-1.5 इंची मार्जिन दिलेली. तर जर तुम्हाला एक पट्टी जोडायची नसेल तर हा असं तयार करा आणि आतून बॉक्स पट्टी बसवा आणि मेजरमेंट ह्याची वाढवलेली आहे. फक्त तुम्ही इथून अर्धा इंच कट करा आणि ह्या साईडला जोडून असं तयार करायचं. इथं वाढवायची गरज पडत नाही, परफेक्ट कटिंग आहे. फक्त इथं 1.5 इंच वाढवा आणि इथं 1.5 इंच कमी करा, कटिंग करून घ्या. आणि बाहीचे तर आहे असं पॅटर्न आहे, तर काही कमी जास्त करू नका. जे तुमचे बाहीचे मेजरमेंट आहे आहे असंच टाका आणि तयार करा. त्याला वाढवून घेऊ नका किंवा कमी करू नका, फक्त ज्यांनी मार्जिन दिलेले आहे तिथपर्यंतच तुम्ही तयार करून घ्या. हे पहा, सगळे आहे अशी फिटिंग आहे, ह्याला मार्जिन वाढवलेली आहे, असं इकडून ह्या साईडला मार्जिन वाढवलेली आहे. फक्त तुम्हाला कपड्यावरती टाकायचं आणि तयार होऊन घ्यायचं ब्लाऊज.
याच्यावरून पट्टी यायला पाहिजे ना?
हा, हे कट करून घ्यायचे इथून, ही 1.5 इंच आणि ही 1.5 इंच हे आलेले. आणि जर तुम्हाला बसवायचे नसेल तुम्ही आहे असं पॅटर्न राखा आणि आतून बॉक्स पट्टी शिलाई करून तयार करून
ती पट्टी बसवली तर उंचीला काय प्रॉब्लेम
काय नाही, हे कट करायचं नाही या साईडला.